शाहूवाडी तालुक्यातील पावनखिंड, विशाळगड, आंबा गिरीस्थान, वाघझरा, बर्कीचा धबधबा यासह श्री क्षेत्र जुगाई देवी, उदगिरीतील श्री काळम्मादेवी मंदिर, धोपेश्वर देवस्थानचा शासनानं पर्यटनदृष्ट्या विचार केलेला नाही. त्यामुळं ही स्थळं दुर्लक्षित राहिली आहेत. या स्थळांचा तीर्थस्थळ आणि पर्यटन स्थळामध्ये समावेश करून शासनानं पर्यटकांसाठी इथं सुविधा उपलब्ध करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. या स्थळांचा पर्यटनाच्या दृष्टीनं विकास झाल्यास स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पराक्रमानं अजरामर झालेला पावनखिंड परिसर आणि किल्ले विशाळगड ही ऐतिहासिक ठिकाणं पर्यटन स्थळं म्हणून विकसित होण्यासाठी शासनाकडून फारसे प्रयत्न झालेले नाहीत. या ठिकाणाबरोबरच प्रति महाबळेश्वर म्हणून उदयाला येत असलेलं आंबा गिरीस्थान, वाघझरा, बर्कीचा धबधबा आणि महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील भाविकांचं कुलदैवत श्री क्षेत्र जुगाई देवी, उदगिरीतील श्री काळम्मा देवी आणि धोपेश्वर ही तीर्थक्षेत्र विकासापासून दुर्लक्षित राहिली आहेत. विपुल वनसंपदा, औषधी वनस्पतीचा खजिना, आंबाघाटातील खोल दऱ्या, पशुपक्ष्यांचं अस्तित्व, वाघझऱ्याचं ठिकाण, निसर्ग माहिती केंद्र, फुलपाखरू केंद्र अशी अनेक पाहण्यासारखी स्थळं इथं आहेत. दक्षिणेकडचा बर्कीचा धबधबा पर्यटकांना भुरळ घालतो. आचार्य विनोबा भावे यांच्या चळवळीतलं जिल्ह्यातलं एकमेव ग्रामदान बर्की गाव म्हणून ओळखलं जातं. या सर्व स्थळांचा पर्यटनाच्या यादीत समावेश करून शासनानं पर्यटकांसाठी सेवा सुविधा निर्माण कराव्यात अशी मागणी होतीये.